विश्वासजी, तुमचं प्रथमतः Lokvrutta मध्ये मी स्वागत करतो. तुमच्याबद्दल भरपूर ऐकलेलं आहे. तुम्ही सातारचे आहात आणि अनेक मॅरेथॉन खेळलेले आहात, देश विदेशातील मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतलेला आहे. तर प्रथमतः तुम्ही ज्या मॅरेथॉन केलेल्या आहेत, कशी सुरुवात झाली, काय झाली ती माहिती सांगा. आणि तुम्ही सातारचे सुपुत्र आहात, त्याबद्दल आम्हालाही अभिमान आहे.
Thank you.
हां.
Thank you मला इथं बोलवल्याबद्दल. मला डेफिनेटली आवडेल माझ्याबद्दल माहिती शेअर करायला इथं. तर जसं मी सातारचा, माझी शाळा नर्मदा एज्युकेशन अकॅडमी, मी माझा शाळा 10वी इंजिनिअरिंग KBP college आणि पहिला जॉब मी सातारामध्ये केला.
बर बर
त्यामुळे खालचा रस्ता, वरचा रस्ता, अजिंक्य तारा हे सगळं अगदी जवळच आहे माझ्यासाठी. म्हणजे की यवतेश्वरला जाणे वगैरे.
बर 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 बर
आणखीन तुम्ही जसं म्हणला की रनिंगमध्ये, तर 2017 सालीची गोष्ट आहे. म्हणजे मला एक पर्याय सुचला की चला आपण रनिंगमध्ये थोडंसं इंटरेस्ट घेऊया. पण त्यासाठी कारण आहे की सातारा मॅरेथॉन. म्हणजे माझ्या मित्रांचे फोटो पाहायचो सातारा मॅरेथॉनचे फेसबुकवरती, सगळे शाळेतले मित्र, कॉलेजचे मित्र, सगळे पूर्ण सातारा जमा व्हायचा. आणि ते कुठेतरी वाटलं की आपण जर साताराला गेलो त्या दिवशी तर आपल्या सगळ्या मित्रांना एका दिवशी भेटू शकतो. मग त्यासाठी मी 2017 मध्ये ठरवलं की चला आपण रनिंगला सुरुवात करूया. आणखी त्यावेळेस मी ऐकलं होतं की 10K हे मिनिमम क्वालिफिकेशन आहे, की तुम्ही 10K केलं तुम्हाला एंट्री मिळते म्हणून.
बर.
मग त्यासाठी मग सुरू केलं. 10K हळूहळू पळायला सुरुवात केली. आणखीन 17 मध्ये काय जमलं नाही, 18 मध्ये जमलं नाही, 19 मध्ये ठरवलं की आपण नक्की या वर्षी जायचं. म्हणून 19 मध्ये मी एक जुलै महिन्यात एक 10K तिथं केली, जिथं त्यांनी टाइम चिप रेकॉर्डिंग होतं तिथं असं. पण त्या वर्षी काही जमलं नाही मला यायला. नंतर 2020 कोविड सुरू झाला, 21 गेला त्यात. पण 2019 मध्ये मी तिथंच ज्या गावात मी आहे, शार्लेट नॉर्थ कॅरोलिनामध्ये,
कुठं? हा, म्हणजे ती जरा माहिती सातारकरांना कळून द्या की तुम्ही आता कुठं स्थायिक आहात, कसे आहात ते.
हा, तर मी शार्लेटमध्ये असतो, नॉर्थ कॅरोलिनामध्ये, अमेरिकेत.
बर
2019 मध्ये मी शार्लेटमध्ये मूव्ह झालो न्यूयॉर्कवरनं. आणि तिथं मला कळलं की तिथली मॅरेथॉन फेमस आहे, लोकल तिथली मॅरेथॉन आहे, खूप फेमस आहे, खूप लोक येतात. मग म्हणलं चल आता मी 10K केलेलं आहे, साताराला काय जायला जमत नाही, मग आपण इथं करूयात मॅरेथॉन म्हणून, हाफ मॅरेथॉन.
बर
आणि मग मी माझं प्रॅक्टिस सुरू ठेवली आणि की 2019 नोव्हेंबरमध्ये हाफ मॅरेथॉन केली. आणि मग ठरवलं की चला आता हाफ जमली, आपल्याला आवडतंय. आणि मला समहाव रनिंग आवडायला लागलं की मी जे काही करत होतो ते मला एक पॉझिटिव्ह फिलिंग द्यायला लागलं.
बर.
मग मी 2020च्या फुल मॅरेथॉन रजिस्टर केलं, पण कोविडमुळे ती झाली नाही. मग मी 2021 मध्ये माझी फुल मॅरेथॉन त्याच गावात माझी पहिली फुल मॅरेथॉन केली, तर 42 किलोमीटरची.
ती मॅरेथॉन किती किलोमीटरची होती? बर.
हा, मग ती केल्यानंतर मला त्यास खूप माहिती मिळाली की असे जगात सगळीकडे मॅरेथॉन असतात.
मग पुढचा प्रवास कसा झाला मग?
आणखीन मी एक IT कंपनीमध्ये कामात आहे, not IT but finance कंपनीमध्ये कामात आहे. आणि त्यामुळे मला काही बेनिफिट्स मिळायचे चान्सेस होते की माझी कंपनी मोठी असल्यामुळं काही ठिकाणी मला इझी एंट्री होत्या.
ते कळल्यावर मला जरा उत्साह माझा वाढला. म्हणलं चला आपण प्रयोग करूया. आणि मग माहिती कळाली की माझी जी कंपनी आहे ती शिकागोची मॅरेथॉन स्पॉन्सर करते, तेव्हा मला जस्ट फक्त अप्लाय करायचं आणि मिळतं मला.
बर.
मग तशात मला खूप माहिती मिळत गेली की ओके ही मॅरेथॉन, ती मॅरेथॉन. आणि मला असं कळलं की एक ही संधी आहे की आपल्याला फिरायला मिळेल म्हणून, म्हणजे मला प्रवास करायला मिळेल. मग मी दोन्ही गोष्टी क्लब केल्या की ओके मला कुठे फिरायला जायचंय, आणखी मग तिथं मॅरेथॉन आहे का, अशी माहिती काढायला लागली.
बर.
मग त्यावेळेस मला वर्ल्ड मेजर्स मॅरेथॉनची माहिती मिळाली, WMM world major marathons. ह्या जगातली 6 मॅरेथॉन्स आहेत की जे असं म्हणजे हे आहे की जे सगळ्यात फर्स्ट म्हणजे मेजर मॅरेथॉन्स आहेत, फेमस खूप आहेत. तर त्यातली मला शिकागोला डायरेक्ट एंट्री होती. मला चला म्हणलं, मग मी एक कंपनी कळली, टूर कंपनी, त्यांच्या थ्रू मी बर्लिन, त्यातली दुसरी एक मॅरेथॉन आहे बर्लिन मॅरेथॉन जर्मनीमध्ये, ती पण त्या 6 मध्ये येते.
बर.
आणि तिसरी न्यूयॉर्क आहे. मग 2022 मध्ये समोर मला तिन्हीमध्ये मला एंट्री मिळाल्या. आणि इथं एंट्री मिळणं खूप अवघड असतं, म्हणजे सातारा मॅरेथॉनला एंट्री मिळणं त्यांच्यापेक्षा अवघड आहे, कारण की ती 30 मिनिटात संपती. पण तिथं 50-55 हजार लोक अप्लाय करतात एका दिवशी, 50,000-55,000 लोक पळतात तिथं फुल मॅरेथॉन, सगळी लोक 42 किलोमीटर पळतात. आणि तिथे एंट्री मिळणं लॉटरीमध्ये असतं किंवा तुम्ही फास्ट पळायला पाहिजे.
बर.
माझी सुरुवात असल्यामुळे मला फास्ट पळणं शक्य नव्हतं, मग मला सदैवाने एंट्री मिळाली मला तिथं. मग मी 2022 मध्ये मी बर्लिन केली सप्टेंबर महिन्यात, ऑक्टोबर महिन्यात शिकागो केली आणि नोव्हेंबर महिन्यात न्यूयॉर्क केली. असं 3 मॅरेथॉन मी 45 दिवसात 3 मॅरेथॉन केल्या त्या वर्षी.
हम्म हम्म हम्म.
आणि तिन्ही मॅरेथॉन वर्ल्ड मेजर मॅरेथॉन्समध्ये येतात, त्यामुळे 6 मध्ये माझ्याकडे 3 झाल्या होत्या त्या वर्षी.
हम्म.
मग 2023 साली मला लंडन मॅरेथॉनला एंट्री मिळाली. मी 2023 साली लंडन मॅरेथॉन केली, माझ्या 4 झाल्या, मग त्याला राहिल्या 2. आणि मग जसं मला आवडत गेल्यामुळे मी काय केलं, रनिंग करत गेलो, माझं प्रत्येक मॅरेथॉनमध्ये माझं स्पीड वाढत गेला, थोडा काय विना 10 मिनिटं 5 मिनिटं वाढत गेला.
बर.
मग 2024 मध्ये मला ज्या 2 राहिलेल्या होत्या, टोकियो आणखीन बॉस्टन, त्यामध्ये पण मला एंट्री मिळाली 2024 मध्ये. त्यामुळे पहिल्या 4 आणि ह्या 2 अशा 6 झाले की मला एक वर्ल्ड मेजर मॅरेथॉनचं एक मेडल मिळतं.
बर.
आणि हे मेडल तसं खूप कमी लोकांना मिळालंय, समहाव ते खूप फेमस असल्यामुळे का होईना. तर मी जसं मला मिळालं 2024च्या एप्रिल महिन्यात बॉस्टनमध्ये, त्या 150हून कमी लोक होते भारतामध्ये ज्यांना हे ऑलरेडी मिळालेलं आहे मेडल, 6 वर्ल्ड मेजर कंप्लीट झाल्याचे.
बर.
पण त्याच वेळेस माझ्या डोक्यात आयडिया आली की आपण 4 केलेले आहेत, आपल्याला माहिती आहे आपण 4 कशा करू शकतो, म्हणजे एंट्री कशी मिळू शकते. आणि 2024 मध्ये मी हे 2 करतोय, तर मी जर 4 परत केल्या तर माझ्या एका वर्षात 6 होतील. मग मी त्यासाठी मग प्रयत्न सुरू केले. मग सुदैवानं मला त्या 4 परत मिळाल्या. मग तेव्हा मी वर्षात 6 करू शकलो.
बर.
सुदैवानं असं पण झालं की भारतात फक्त आम्ही दोघच आहोत आणि दोघच पहिले आहोत की ज्यांनी त्या वर्षी अख्ख्या कॅलेंडर इयरमध्ये 2 केल्या.
ग्रेट, व्हेरी ग्रेट.
हा, तर ते एक भाग्यच म्हणायचं की ते ठरलं नसताना पण ते झालं ते.
म्हणजे आता मी मॅरेथॉनच्या मास्टर पर्सनशी बोलतोय असं म्हटलं तर काय चुकीचं?
मास्टर नाही म्हणता येईल, पण म्हणता येईल की ज्याला थोडंफार अनुभव आहे असं म्हणता येईल.
बर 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 बर. आता सध्याचे म्हणजे आता सातारा तर मॅरेथॉन हब झालेलंच आहे, पण आता नवीन जी पिढी आहे ती रनिंगमध्ये फार इंटरेस्टेड आहे, हेल्थ फिटनेस, तर याच्यासाठी तुम्ही काय सांगाल? कसं त्यांनी स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी इंटरेस्ट दाखवला पाहिजे, काय करायला पाहिजे? म्हणजे तुमचा हळूहळू इंटरेस्ट हळूहळू वाढत गेला, तसं तुम्ही आपल्या सातारकरांना स्पेसिफिक, तुम्ही सातारचे असल्यामुळे सातारकरांना काय सांगाल?
येस येस, नक्कीच. म्हणजे रनिंग मुळे तुम्हाला हेल्थ बेनिफिट खूप आहेत.
बरोबर.
आणि मेनली म्हणजे माझं कसं, मी आधी हेल्थ केअर कंपनीमध्ये असल्यामुळे मला माहिती आहे की फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थ दोन्ही पण रिलेटेड आहेत. आणखीन रनिंग केल्यामुळे मेंटल हेल्थ, मराठीत मला सांगता नाही येत एक्झॅक्टली काय, पण ती खूप मानसिक स्वास्थ्य खूप चांगलं हे होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला फिजिकल हेल्थला पण फायदा होतो.
मानसिक स्वास्थ्य. बर.
ते एक सायकल आहे, म्हणजे फिजिकल हेल्थ चांगली होती.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही आता जस्ट बोलता बोलता सांगितलं की मग फिरता येतं, जग बघता येतं.
येस येस
म्हणजे हा मॅरेथॉनचा हा पण फायदा की वेगवेगळ्या ठिकाणी जाता येतं.
येस. म्हणजे मी कधीही टोकियोला जाणार नव्हतो, जपानला जाणार नव्हतो, पण मी गेलो, 10 दिवस राहिलो, तिथली संस्कृती पाहिली. आता माझ्या दुसऱ्यांदा पण जायचा प्लॅन आहे. तर ह्या वर्षी म्हणजे 2026 मध्ये माझी एंट्री मला अजून कन्फर्म मिळाली नाहीये.
बरं.
ती जर कन्फर्म मिळाली 2026 मध्ये तर मला बॉस्टनची पण मिळू शकते, कारण माझी कंपनी बॉस्टन मॅरेथॉन स्पॉन्सर करते. तर त्यांना मी रिक्वेस्ट करू शकतो की मला टोकियो मिळालंय, मला बॉस्टन मिळेल. आणि जर मला टोकियो आणि बॉस्टन मिळालं 2026 मध्ये, मी भारतात असा तिसरा माणूस असेल की ज्यांनी हे 6 मॅरेथॉन दोनदा केले तसे.
Great great great.
हा, आणि ते पण सुदैवाने होते. म्हणजे माझा कधी तो प्रयत्न नव्हता. माझा प्रयत्न होता की मॅरेथॉन करणे, पळणे आणि डिफरंट लोकेशनला जाणं, फिरणं वगैरे असं म्हणताय.
बरं, माझा हा शेवटचा प्रश्न असेल की आता एवढ्या उंचीवर तुम्ही जाऊन पोचलेला आहात, भारतातल्या पहिल्या 2-3 लोकांमध्ये तुमचं नाव येतं, तर याची दखल महाराष्ट्र शासन असेल, तुम्ही सातारचे आहात, सातारच्या कोणी लोकांनी घेतली का, किंवा देशातल्या देश पातळीवरती कुणी ब्युरोक्रेसीमध्ये कोणी घेतली का, याबद्दल काय सांगाल?
तशी खास काय म्हणता येणार नाही, पण दोन मी आता तुम्ही विचारलं तेव्हा माझ्या मनासाठी सांगता येईल की दोन गोष्टी अशा घडल्यात अशा की आमचे एक मित्र आहेत मुंबईत, is a big neurosurgeon, तर त्यांनी मला बोलवलं होतं त्यांच्या एक मीटिंगमध्ये, काय डिस्कशनमध्ये त्यांनी सांगितलं की आमचे डॉक्टर मित्र आहेत, त्यांनी तुम्ही तुमचे हे अनुभव सांगा, आम्ही काय करता येईल सांगा. पण डॉक्टरांना हेल्थ बद्दल सांगणं म्हणजे चुकीचं होतं, पण तरी एक अनुभव मिळाला.
पण तो ते सौभाग्य मिळालं.
हा हा हा
आणि आज मी एक्सपोला गेलो होतो आपल्या सातारा मॅरेथॉनच्या, तर त्यांनी मला एक अप्रिशिएशन त्यांनी माझं केलं, स्टेजवर बोलवलं मला, त्यांनी ट्रॉफी दिली, आणखीन माझा गौरव केला.
ओके.
आणखीन डेफिनेटली सातारकरांनी तुमचा गौरव करणं म्हणजे अजून काय पाहिजे, म्हणजे आपल्या लोकांनी आपल्याला तेच ना, ते काय पाहिजे अजून असं मी म्हणेन.
आपल्या आपल्या मातीमध्ये आपला सन्मान होता. विश्वासजी, तुमच्या या सगळ्या भविष्य काळातील सगळ्या मॅरेथॉनच्या सगळ्या या छंदाला lokvrutta चॅनलकडनं शुभेच्छा देतो आणि असंच आपण सातारचं नाव उज्ज्वल करत राहा. आणि मी स्वतःही नर्मदा शाळेचा विद्यार्थी आहे आणि नर्मदा शाळेचा विद्यार्थी इतक्या मोठ्या जगभरात त्याचं नाव कमवतोय याचाही अभिमान वाटतो. आपण इथं वेळात वेळ काढला, इथं आला, त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you.
Thank you.